आपल्या घरामध्ये वास्तू दोष असतो, पण त्या गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत किंवा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अशा समस्या असतात, अडचणी असतात की ज्यातून आपल्याला मार्गच मिळत नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये अशी खूप कामं आपले अडलेले नडलेले असतात की जी कामं प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीची कामं ही अडलेली नडलेली असतात आणि तिला कुठल्याच व्यक्तीला हे कुठल्याच कामामध्ये यश नसेल तर प्रत्येक सुवासिनी महिलेनं आपल्या घरामध्ये अशा सणां दिवशी म्हणजे जे काही प्रभावी म्हणजे दिवस असतात, जे दिवसामध्ये आपण पूजा सेवा सर्व करत असतो आणि हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचे असे जे उत्सव आहेत बघा, त्या उत्सवांना खूप असे महत्त्व आहे. तुलसी विवाह दिवशी आपल्याला प्रथम काय करायचं, सकाळी लवकर उठायचं. जी कोण त्या घरातली करती महिला असते किंवा सुवासिनी महिला असते, ज्या महिलेच्या कामावरती त्या कुटुंबाची प्रगती अवलंबून असते. काही वेळेला काय असतं की सुवासिनी महिलांनी जर अशुभ काम आपल्या घरामध्ये केले ना तर त्या घरातील कुटुंबाची ज्या व्यक्ती असतात त्यांची प्रगती होत नाही आणि ती जी महिला असते ती जेव्हा त्या घरामध्ये शुभ कामं करते त्यावेळेला त्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते. यासाठी आपल्या घरामध्ये न चुकता तुम्हाला ही जी छोट्या सेवा किंवा कामं म्हणा ही तुम्ही न चुकता आपल्या घरामध्ये सण जेव्हा असतो, उत्सव जेव्हा असतात त्यावेळेला नक्कीच करा. तर त्या दिवशी आपल्याला दोन नोव्हेंबर दिवशी तुळशी विवाह दिवशी सकाळी लवकर उठायचं. आपल्या अंगणामध्ये आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची, हुंबऱ्याचं हुंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, हुंबऱ्याची पूजन करून घ्यायचं, हुंबऱ्यावर सुद्धा छोटीशी रांगोळी काढायचं आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची. तर बघा, आता आपण स्वामी भक्त आहोत म्हटल्यानंतर आपल्याला दररोज जर स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणं शक्य होत नाही तर तुम्हाला तुळशी विवाह दिवशी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक हा करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला पहिल्यांदा स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे आणि नंतर आपल्याला पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळा स्त्री सुक्ताचा एक वेळा पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. त्यानंतर पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला थोडंसं हिनातर लावायचं आहे आणि अष्टगंध लावून आपल्याला मूर्ती जागेवर ठेवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्व देवांना अभिषेक घालायची, देवांची पूजा करून घ्यायची. स्वामींचा जर फोटो असेल तुमच्या घरामध्ये, फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, त्या फोटोला सुद्धा अष्टगंध लावायचा, हिनातर लावून घ्यायचा आणि सर्व देवांची पूजा करायची. आता ही सर्व सेवा सकाळी तुम्हाला म्हणजे कामसेवा म्हणू शकता करून घ्यायची. आता त्या दिवशी आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. बघा, तुळशी विवाह दिवशी तुळशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि तुळशी विवाह आपण का साजरा करतो तर जेव्हा भगवान विष्णू भगवान विष्णू हे तर तुळशी विवाह आपण का साजरा करतो तर बघा, भगवान विष्णू हे जे असतात ते चार महिन्यापूर्वी चातुर्मास जेव्हा सुरू होतो ना तेव्हा ते योगनिद्रेमध्ये गेले असतात, म्हणजे ते चार महिने योगनिद्रेमध्ये असतात आणि ज्या दिवशी ते योगनिद्रेतून जागे होतात त्या दिवशी आपण आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी तुळशी विवाह साजरा करतो. तुळशी विवाह साजरा केल्यानंतर आपण भगवान विष्णूंची खूप जास्त सेवा करणे खूप गरजेचं असतं आणि जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करतो त्यावेळेला माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये निरंतर वास करते. त्यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं ह्या दिवशी न चुकता तुळशी विवाह दिवशी आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनामाचं पठण हे एक वेळा करायचं आहे. मग तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी केलं तरी सुद्धा चालेल. आता तुळशी विवाह म्हटल्यानंतर सर्वात महत्त्वाची जर गोष्ट असेल आणि महत्त्वाचं जर स्थान असेल तर ते तुळशीला आहे. आपल्या प्रत्येकाच्या घराच्या अंगणामध्ये एक छोटीशी तुळस असते, त्या तुळशीला प्रत्येक सुवासिनी महिलेनं एक तांब्या भरून किंवा तुमच्या घरामध्ये जे असेल ते भरून पाणी घ्यायचं. एक तांब्या भरून घेऊ शकता किंवा एक ग्लास भरून जरी घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे.
कच्चं दूध प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, त्यातलं थोडंसं एक चमचाभर कच्चं दूध घ्यायचं आणि हे दूध आणि पाणी एकत्र करायचं आणि हे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीला हे अर्पण केल्यानंतर आपल्याला तुळशीला हळदी कुंकू लावायची, तुळशीला अक्षदा फुले व्हायची, तुळशीला नमस्कार करायचा आणि तुळशीजवळ सुद्धा प्रार्थना करायची आहे. तर हे जे तुळशीचं तुम्हाला मी सेवा सांगितलं, तर ही सेवा आपल्याला दररोज करायची आहे, पण तुळशी विवाह दिवशी तर ही सेवा प्रत्येक महिलेनं न चुकता करायचीच आहे. आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या वास्तुदोष असतात बघा, पितृदोष सुद्धा असतात. तर आपल्या घरातील वास्तुदोष, आपल्या कुटुंबात जर एखाद्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तो नाहीसा करण्यासाठी, आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो तेव्हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये अडचणी असते, कामामध्ये कधीसुद्धा यश येत नाही. त्यासाठी जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर तुम्ही तुळशी विवाह दिवशी कोणता उपाय करू शकता, तर हा उपाय खूप महत्त्वपूर्ण आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराशेजारी जर गोरक्षण असेल किंवा गायींचा गोठा असेल किंवा एखाद्या ठिकाणी गाईचं वासरू किंवा गाई जर तुम्हाला दिसत असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला गाईच्या दिवशी न चुकता पूजा करायची आहे. तर गाईची पूजा करत असताना आपल्याला गाईसाठी काय द्यायचं आहे, तर आपल्या घरामध्ये जे गव्हाचं पीठ असतं त्या पिठामध्ये तुम्हाला मीठ न टाकता चिमूटभर हळद टाकायची आणि ह्याची एक चपाती बनवायची आणि ही चपाती आणि छोटासा गुळाचा खडा घेऊन तिथे जायचा. जर तुम्ही गोरक्षणमध्ये गेला असेल किंवा गाईच्या गोट्यात गेला असेल तर जायचं, त्या गाईच्या पायावरती जर तुम्हाला पाणी टाकणं शक्य होत असलं तर लांबून तुम्हाला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं, गाईला हळदी कुंकू व्हायचं, गाईला फुल व्हायचं पायाला वगैरे किंवा हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर अक्षदा व्हायच्या, गाईला नमस्कार करायचा आणि आपल्याजवळ जी चपाती बनवलेली असते, जो गुळाचा खडा असतो तो गाईला आपल्याला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही ह्या दिवशी गाईला हिरवा चारा सुद्धा खाऊ घालू शकता किंवा तुम्ही हरभराची डाळ सुद्धा गाईला खाऊ घालू शकता. जेव्हा तुम्ही ही सेवा तुळशीवा दिवशी आपल्या घरामध्ये करणार गाईसाठी, तेव्हा तुमच्या घरातील वास्तुदोष पितृदोष नक्कीच कमी होतील. यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं ह्या दिवशी हा उपाय नक्कीच घरामध्ये करा. तर ज्या आपल्या घरातली अंगणातली जी तुळस असते ती तुळस खूप महत्त्वपूर्ण असते, कारण ही तुळस आपल्या घरामध्ये येणाऱ्या वाईट बाधाला, वाईट नकारात्मक शक्तीला तिथेच थांबवून धरते. यासाठी प्रत्येक सुवासिनी महिलेनं आपल्या घरामध्ये तुळशीची पूजा ही नक्कीच करा. आणि तुळशी वा दिवशी तर तुळशीला खूप असे महत्त्वाचे स्थान आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि ही चूकसुद्धा करायची नाही की तुळशी वा दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीचं रोप किंवा पान आपल्याला तोडायचं नाही. आणि तुळशी विवाह का साजरा करतात, तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, भगवान विष्णूंच्या सेवा करण्यासाठी हा तुळशी विवाह साजरा केला जातो.
घड्या कशा टाकल्या साड्यांच्या माझ्या.
ह्या दिवशी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा तुम्ही नक्कीच करा. आता भगवान विष्णूंची सेवा कोणती करायची की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहतो.
घड्या बघ की कशा फेकल्या नेसून नेसून. किती होती साडी किती ठेवली
त्यासाठी ह्या सेवा नक्कीच घरामध्ये करा आणि तुळशी विवाह हा नक्कीच तुमच्या घरी साजरा करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा.
गळ्यात घेऊन
भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.